अकोला जिल्ह्यामध्ये या महिन्यात चालू महिन्यामध्ये तीन तारखेला आणि बारा तारखेला पोस्टे सिव्हिल लाईन आणि पोस्टे दोन गुन्हा घडल्या होत्या घटनेत बाईकवर बाई दोन आरोपींनी येऊन महिलेच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग केली होती आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तीन आरोपींनी बाईकवर येऊन स्नॅचिंग केलेली होती त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग सर शारु यांनी आम्हाला हा गंभीर गुन्हे उघडकीस सूचना दिलेल्या होत्या आपण काही सी सी टी व्ही फुटेज चेक केले असता असं लक्षात आलं की चार पाच दिवसांनंतर त्या बाईक आपल्याला बेवार स्थितीत आढळून आल्या होत्या म्हणजे गुन्हेगारांनी हा गुन्हा करताना लोकलच्याच बाईक चोडल्या चेन स्नॅचिंग करून बाईक तिथेच सोडून ते निघून गेलेले होते आरोपी हे पर राज्यातले असल्यामुळे सीसीटीव्ही मध्ये त्यांचे चेहरे सुद्धा आलेले नव्हते आणि आले असते तरी असते तरी ते निष्पन्न होणं कठीण होतं त्याच दोन दिवसामध्ये भुसावळ येथे ते स्नॅचिंग झाल्याचं आम्हाला समजलं आणि तिथल्या जी एम ओ व्ही होती त्यांची मोडस होती गुन्हा करण्याची पद्धत होती ती आणि आमची सारखी दिसून आली होती म्हणून आम्ही त्या अँगलने जाऊन तपास त्यांच्या फुटेजशी आमचे हे मॅच करून मिळालेले फुटेज काही गोपनीय माहिती मिळवून आरोपी हा इंदोरचा असल्याचे निष्पन्न केले आमची एक टीम एस पी सरांच्या आदेशाने इंदोर पाठवली तिथे संजय चोकसे हा आरोपी असल्याचं निष्पन्न झाल्यावर तिथून ताब्यात घेतलं त्याच्यासोबत एकदा तो ताब्यात आल्यानंतर त्याच्यासोबत कोण होतं ही माहिती आम्हाला मिळाली त्यानंतर वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून आपण ते दोन्ही आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं आज तिन्ही आरोपी आपल्या ताब्यात आहेत आणि दोन्ही घटनेच्या वेळी त्यांनी चोरलेल्या बाईकदेखील आपल्या ताब्यात आहेत आणि चेन स्नॅचिंग ज्या झालेल्या होत्या त्याची विल्हेवाट त्यांनी जिथे लावली होती तिथून आपण त्या चेन स्नॅचिंगसुद्धा गेलेलं जे गोल्ड आहे ते सगळं रिकवर केलेलं आहे आणि पुढील जो तपास आहे त्याच्यावर मागचे काय रेकॉर्ड आहेत ते, ते सगळं आपण का काढत आहोत पुढील तपासासाठी आपण त्यांना सिव्हिल लाईन पोलिसांच्या हँडओवर करत आहोत आणि मिळालेल्या मागच्या रेकॉर्डनुसार प्रभावी प्रतिबंधक कारवाई आपण त्यांच्यावर करणार आहे हे जे आरोपी आहे हे गुन्हा करण्याच्या पूर्वी संजय चोक्से हा अमरावतीच्या गुन्ह्यात जेलमध्ये होता आणि तीस तारखेला तो जेलमध्ये सुटल्यानंतर गेल्या पंधरा दिवसात त्याने या चार चेन स्नॅचिंगला अंजाम दिलेला होता म्हणजे हे सराईत गुन्हेगार आहेत परंतु ते लवकर ताब्यात आल्यामुळे निश्चितच पुढील होणारे संभाव्य दुर्घटना या चेन चेसा, सारख्या गंभीर घटना या टळलेल्या आहेत